परंतु त्या या सगळ्या प्रकारामध्ये सामील होत्या. आता सगळे मिळूनच गुन्हेगारी करतात, त्यामुळे कुणी, परंतु जे पब्लिक डोमेनमध्ये आहे म्हणजे शासनाच्या वेबसाईटवर आहे, तर साडेतीनशे ते चारशे गेल्या तीन चार वर्षातली, तर तेवढी प्रकरणं तरी.
महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर एक प्रकरण गाजतं, ते म्हणजे पार्थ पवार यांचं जमिनीचं प्रकरण. ही जमीन महार वतनातली असल्याचं सांगितलं जात आहे. या सगळ्या प्रकरणावर त्यांचे वडील जे आहेत उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलं की हा जमिनीचा व्यवहार रद्द करण्यात आलेला आहे. मात्र महार वतनातल्या जमिनीचा व्यवहार रद्द होतो का, अशा अनेक तांत्रिक बाबी या प्रकरणामध्ये आहेत. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आर टी आय कार्यकर्ते विजय कुंभार आहेत, आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया. अजित पवारांनी स्पष्टीकरण दिलंय की हा व्यवहार आम्ही रद्द करू आणि जी अमाऊंट घेतलेली आहे किंवा जी घेतलेली ती परत देऊ आणि अशा प्रकारे हे प्रकरण चाललेलं आहे. काय सांगता?
आता अजित पवारांनी अमाऊंट परत देऊ असं कुठं म्हटलं हे मी ऐकलेलं नाही. कशाची रक्कम परत देणार? कारण तो जो ब-, अ, खरेदी खत नोंदवलेला आहे त्याच्यामध्ये एक पैसा दिल्याचा किंवा एक पैसा घेतल्याची कुठेही नोंद नाही. मग परत काय देणार आहे? जर क-, तुमच्या डॉक्युमेंटमध्येच अमाऊंटचा उल्लेख नाही, फक्त ह्या जागेची किंमत एवढी आहे आणि या जागेच्या नंतर कधीतरी पैसे देऊ याचा यामध्ये उल्लेख आहे, म्हणजे आर्थिक व्यवहार झालेला नाही. परंतु स्टॅम्प ड्युटी जी आहे ती तर भरावीच लागते, त्याच्यासाठी त्यांनी काहीतरी वेगळी ब-, हे आखली आणि सांगितलं की आम्हाला ती स्टॅम्प ड्युटीसुद्धा माफ आहे. पहिल्यांदा Ajit Pawar असं म्हणाले की मला या व्यवहाराबद्दल काही नाही, पार्थ पवारने ते केलंय. नंतर म्हणतायत की मी पार्थशी बोललोय. आता हा जर व्यवहार रद्द करायचा असेल तर याला दोन परिस्थितीमध्ये तो रद्द होऊ शकतो. एक तर कोर्टाकडून हा रद्द करून घ्यावा लागेल, किंवा दुसरा याच्यातला प्रकार म्हणजे दोन्ही बाजूनी एकत्रित जाऊन रजिस्ट्रारसमोर कॅन्सलेशन डीड करणं. आता याच्यातले जे आरोपी आहेत ते फरार आहेत, त्यांच्यावर दोन दोन गुन्हे दाखल आहेत. इकडं अजित पवारांनी दाखल सांगितलं की हा व्यवहार आम्ही रद्द करू, म्हणजे यातल्या ज्या दोन पार्टीज आहेत, एक म्हणजे ती शीतल तेजवानी आणि दुसरे त्यांच्याच सुपुत्राचे पार्टनर दिग्विजय पाटील. आता या दोघांशी ते बोललेत का? बोलले असतील तर शीतल तेजवानीशी त्यांचं कधी बोलणं झालं आणि काय बोलणं झालं हे सगळ्या लोकांच्या समोर आलं पाहिजे. आणि रद्द अजून तरी झालेलं नाही आहे. शिवाय आय जी आरने पत्र पाठवलं की तुम्ही ते एकवीस कोटी रुपये भरल्याशिवाय तुमचा जो रद्दबादलचा अर्ज आहे तो मंजूर करता येणार नाही. त्यामुळे हा व्यवहार असा सहजासहजी रद्द होईल असं मला वाटत पण नाही. आणि दुसरी गोष्ट, केला तरी मग अनेक प्रश्न अनुत्तरित राहतील. चोरीचा माल परत दिला म्हणून गुन्हा होत नाही अशातला काही प्रकार नाही. अं, गुन्हा तर घडलेला आहे, त्याच्यामुळे चोरीचा माल परत दिला तरी तो गुन्हा पुढे चालू राहील, कायद्याने राहिला पाहिजे. परंतु आपल्याकडे राजकीय दबावाखाली सगळे अधिकारी काम करत असल्यामुळे त्याचं काय होईल हे आता सांगता येत नाही.
या सगळ्या प्रकरणामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो उपस्थित केला जातोय, पॉवर ऑफ अटर्नी नावाचा, ज्याच्यामध्ये नव्याण्णव आणि एक टक्क्याची जी भागीदारी आहे ती आणि पॉवर ऑफ अटर्नी जी आहे असं म्हटलं जातं की पार्थ पवारांनी दिग्विजय पाटील यांच्याकडे दिली होती आणि त्यांच्याकडून हा व्यवहार झाला होता. तसंच मला कुठल्याही प्रकारचा हस्ताक्षर त्या डॉक्युमेंटवरती नाहीये पार्थ पवारांचा, अशाही प्रकारचं बोललं जातंय.
खरं तर या प्रकारचं जे वक्तव्य मंत्र्यांकडून येते ना ते शुद्ध बावळटपणा आहे. सॉरी मंत्र्यांबद्दल असं बोलताना, परंतु पार्टनरशिप ज्या वेळेला याच्याकडे रजिस्टर होते एम सी एकडे त्यावेळेला त्याच्यामध्ये कुणाचं किती भाग भांडवल आहे हे ठरतं. याच्यामध्ये नव्याण्णव टक्के भाग भांडवल हे पार्थ पवारांचं आहे आणि एक टक्का हे त्या दिग्विजय पाटलांचं आहे. त्याच्यामुळं आणि कोणाचं किती भाग भांडवल भांडवल आहे याने व्यवहार ठ म्हणजे त्याची जबाबदारी ठरत नाही. दुसरी गोष्ट, एखाद्याला जर तुम्ही पॉवर ऑफ अटर्नी किंवा अधिकार दिलेत तर त्या जो पॉवर ऑफ अटर्नी होल्डर आहे तो जो काही ब-, निर्णय घेईल, तो जे काही करेल त्याची जबाबदारी पॉवर ऑफ अटर्नी देणाऱ्यावर म्हणजे पार्थ पवार यांच्यावर सुद्धा आहे. त्यामुळे असं कोणी मी नव्हतो, माझी सही नाही असं म्हणून चालणार नाही, कारण त्याच्यामध्ये जो त्यांनी ठराव मंजूर झाला आहे कंपनीचा दाखवला आहे त्याच्यामध्ये पार्थ पवारांची आणि दिग्विजय प-, पाटलांची दोघांची सही आहे. त्यामुळे ह्या जबाबदारीतून कुणी असं म्हणत असेल की अमुक झालं आणि तमुक झालं, माझी प्रत्यक्ष सही नाही, तर तो कायद्याला धरून नाही. मला अजूनही थोडंसं ब-, कडक शब्दात बोलायची इच्छा आहे, पण अजूनही सार्वजनिक जीवनात तसं बोलता येत नाही.
या प्रकरणामध्ये आणखी एक प्रकरण पुढे येते, बोपोडी प्रकरण, त्याच्यामध्ये हेमंत गावंडे यांचं देखील नाव येतं आणि एकनाथ खडसे यांनी सांगितलेलं की जेव्हा एकनाथ खडसे यांचं प्रकरण झालं होतं तेव्हा देखील हेमंत गावंडे यांची इन्व्हॉल्वमेंट होती आणि या प्रकरणात बोपोडीच्या प्रकरणात देखील हेमंत गावंडे यांचं नाव येतंय. आणि हे सगळं जे आहे हे सगळं एकमेकांना धरून, शासकीय अधिकारी म्हणा, हे एकमेकांना धरून हे सगळं चाललेलं आहे, याविषयी काय सांगाल?
शासकीय अधिकाऱ्यांना धरून चाललेलं आहे, याच्यात कुठलीही शंका नाही. बोपोडीचा जो एफ आय आर दाखल झाला आहे त्याच्यामध्ये एक पॅरेग्राफ आहे, त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की आमचे हे जे ब-, सूर्यकांत येवले लोकांना विकण्याची सवय आहे. तेच मी एक दोन चार दिवसापूर्वी म्हटलं होतं की जरी हे दोन गुन्हे दाखल झाले असले, दोन व्यवहार दिसत असले तरी ह्या हे सगळे बोपोडी आणि ब-, मुंढवा या दोन्हीतले गुन्हेगार एकच आहे. त्यामुळे त्यांनी हा एकच प्रकार केला असेल किंवा एवढ्या दोघीवर ते थांबले असतील असं मला वाटत नाही. खरं तर ही महसूल मंत्र्यांची आणि सगळ्यांची जबाबदारी आहे की अशा आणखी किती गुन्हा झालेत आणि काय झालेत याची चौकशी करून एफ आय आर दाखल करणं ही त्यांची जबाबदारी आहे. परंतु दुर्दैवाने सगळे मंत्री आपली जबाबदारी पार पाडण्यापेक्षा याच्यातून कशी सुटका करता येईल, का राजकीय लोकांचा कसा संबंध नाही हे दाखवण्याचा प्रयत्न करतायत. बो मुंढव्याला एन सी पीचे पार Ajit Pawar यांचा मुलगा आहे, तर इकडं जो हेमंत गावंडे आहे तो BJP शी आणि आर एस एसशी संबंधित आहे. त्याच्यामुळे हे सगळे राजकीय नेत्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या ह्या टोळ्या झाल्यात शासकीय जमिनी बळकावणाऱ्या, असं याच्यामध्ये नक्की म्हणता येईल.
तुम्ही माहितीच्या अधिकारामध्ये खूप ऍक्टिव्ह आहात. साधारण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची किती प्रकरणं जी आहेत ती असू शकतात, एक टेंटेटिव्ह अंदाज सांगता येईल का?
टेंटेटिव्ह जर तुम्ही अंदाज म्हणालात म्हणजे सगळ्या गोष्टींचा अंदाज बांधता येणार नाही, परंतु जे पब्लिक डोमेनमध्ये आहे म्हणजे शासनाच्या वेबसाईटवर आहे तर साडेतीनशे ते चारशे गेल्या तीन चार वर्षातली प्रकरणं अशी आहेत वेगवेगळ्या जिल्ह्यातली ज्याच्यामध्ये काही गा जागांचं आरक्षण बदललं आहे, काहींचं रद्द केलं आहे, काहींचं आणखी काही त्याच्यामध्ये रेसिडेन्शियल केलं वगैरे असं घडलं आहे. तर तेवढी प्रकरणं तरी सध्या आहेत, पण त्याला त्यांनी वेगवेगळा मुलामा दिला आहे आणि सगळ्यांनीच त्या अशा गुन्ह्यांकडे बघायचं नाही असं ठरवलं असल्यामुळे ते उघडकीला येत नाहीत आणि त्या त्या भागातले लोकसुद्धा त्या बाबतीत तेवढी ॲक्टिव्ह पण नाहीत आणि त्यांना ती माहिती असण्याची शक्यता पण कमी नाही कमी आहे. परंतु या बाबतीत शासनानेच खरं तर जागरूक होऊन अशा चुका झाल्या तर त्याच्यावर कारवाई केली पाहिजे, परंतु ज्याच्यात शासनात सामील असणारे लोकच असे गुन्हे करत असल्यामुळे त्या गुन्ह्यावर काही कारवाई होत नाही.
नक्कीच शासनात सामील असलेलं म्हणजे आता सूर्यकांत येवलेंचं आपण जर पाहिलं तर तुम्ही म्हणालात की त्यांना सवय आहे अशा प्रकारचं पत्र जे आहे ते प्रसिद्ध करण्यात, शासनाकडून, येस शासन शासनाकडून प्रसिद्ध करण्यात आलंय.
हे मी म्हटलेलं नाही, शासनाने एफ I आरमध्ये म्हटलंय.
आपण जर काही जमिनीची प्रकरणं बघितली त्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात सहभाग आढळतो शासकीय अधिकाऱ्यांचा. तर राजकारण्यांपेक्षा शासकीय अधिकारी कुठेतरी मोठ्या प्रमाणात ऍक्टिव्ह आहेत आणि राजकीय लोकांना हाताशी धरून ही प्रकरणं जी आहेत ती तडीस नेण्याचं काम सुरू आहे का? आणि या सरकारमध्ये अशी प्रकरणं सध्याही खूप जास्त बाहेर येत आहेत, याविषयी काय?
पहिली गोष्ट म्हणजे शासकीय अधिकारी तर आहेतच, परंतु शासकीय अधिकाऱ्यांचं डेअरिंग कधी होतं? आपल्या लोकशाहीमध्ये दोन गोष्टी आहेत की दोघांनी एकमेकावर अंकुश ठेवायचा आहे. त्यामुळे शासकीय अधिकाऱ्यांनी राजकारणी काही चुकीचं करणार नाहीत हे बघायचं आहे आणि राजकारण्यांनी म्हणजे मंत्र्यांनी वगैरे अधिकारी काही चुकीचं करणार नाही त्याच्यावर लक्ष ठेवायचं आहे. परंतु दुर्दैव असं झालं आहे की ब ह्या सगळ्यांनी एक संगनमत केल्यामुळे आता सगळे मिळूनच गुन्हेगारी करतात, त्यामुळे कुणीच कुणावर अंकुश, पण राजकारण्यांचं तसं प्रमाण रा अधिकाऱ्यांपेक्षा कमी आहे असंही म्हणता येईल. याचं कारण असंही की आपल्याकडे जे वरिष्ठ अधिकारी असतात I A S वगैरे ते प्रत्यक्ष सह्या करणारे असतात. राजकारण्यांचं चुकलं तर त्यांनी थांबवायचं असतं, परंतु ते राजकारण्यांशी संगनमत करूनच असे गुन्हे करत असल्यामुळे कुणावरच कारवाई होत नाही. त्यामुळे खालच्या अधिकाऱ्यांचा आता दा असं धाडस व्हायला लागलं आहे की ते काही वाटेल ते करून सरकारी जमिनी असो आणखी खाजगी कोणाच्या जमिनी असो त्या विक्रीचे व्यवहार मंजूर करायला लागले आहेत. खरं जर जो दस्त मंजूर झाला आहे मुंडव्याचा, त्या दस्तामध्ये म्हणजे त्या डॉक्युमेंटमध्ये डॉक्युमेंट रजिस्टर करण्यासाठी जे काही घटक लागतात, इन्ग्रेडियंट्स लागतात, त्याच्यातला एकही इन्ग्रेडियंट नाही आहे. त्यामुळे तो दस्त व्हायला नको होता तरीही झाला आणि तो केवळ पैशाच्या अपहारासाठी झाला असं शंभर टक्के म्हणता येईल.
या प्रकरणामध्ये शीतल तेजवानी हे नाव देखील समोर येत आहे आणि प्राथमिक माहितीनुसार शीतल तेजवानीचा काही थांगपत्ता नाहीये आणि कदाचित शीतल तेजवानी परदेशात असू शकतात अशी शक्यता वर्तवली जाते.
याआधी काही प्रकरण आहेत, गुन्हेगारीची प्रकरणं आहेत पुण्यामध्ये, निलेश घायवळ प्रकरण, निलेश घायवळ देखील परदेशात असले असल्याचं आढळून आलं. मग हे राजकारणीच कुठेतरी मदत करतायत आणि आपलं भांडं उघडं पडू नये किंवा भांडाफोड होऊ नये म्हणून त्यांना पाठवतं किंवा त्यांना काय प्रोटेक्ट करण्याचा प्रयत्न.
शंभर टक्के तसं म्हणता येईल. याचं कारण असं आहे की शीतल तेजवानी हे काही महाराष्ट्राला नवीन नाव नाही. त्यांचे मिस्टर सागर सूर्यवंशी माझ्या माहितीप्रमाणे अजूनही ते जेलमध्ये असतील किंवा आता सुटले असतील, माहिती नाही. पण त्या सगळ्यांची नावं ही सेवा विकास बँक बुडीत प्रकरण असेल किंवा इतर काही गुन्हेगारी प्रकरण आहेत त्याच्यात आलेत, काही त्यांच्या प्रॉपर्टी जप्तसुद्धा आहेत. तरीही या श शीतल पाटीलना कधी शीतल तेजवानींना कधी अटक झाली नाही, परंतु त्या या सगळ्या प्रकारामध्ये सामील होत्या. त्यांनी एवढी सगळ्या वेगवेगळ्या जागांची ॲफिडेविट्स करून घेतलेत, पॉवर ऑफ अटर्नी स्वतःच्या नावावर करून घेतलेत. याचा अर्थ या जागा कोणाला विकायच्या, कशा विकायच्या किंवा त्यांच्या ताब्यात कशा द्यायचा याचा एक संपूर्ण आराखडा त्यांनी आखला होता. ज्यावेळेला पॉवर ऑफ अटर्नीची गरज असते त्यावेळेला ते महाराष्ट्रात येतात, सह्या करतात आणि परत परदेशात जातात असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि हे कोणालाही कळत नाही किंवा ज्यांनी हे व्यवहार केले त्या राजकारण्यांनाही माहिती नव्हतं असं म्हणणं फारच धा दा धैर्याचं ठरेल. ते तसं तसं नाही आहे, त्यांना पूर्णपणे संरक्षण मिळतं आहे. त्यामुळे हव्या त्यावेळेला ते भारतात येतात, सह्या करतात, पळून जातात. इकडं जे काही होईल ते जे निस्तरायचं ते निस्तरतील अशी परिस्थिती आहे.
या या सगळ्यामध्ये चंद्रशेखर बावनकुळेंची जी भूमिका आहे ती महत्त्वाची मानली जाते. मात्र तुमचं या सगळ्यावरती काय मत आहे?
हे पहा, ही जी दोन्ही खाती आहेत ह्या दोन्ही प्रकारामध्ये गुंतलेली, महसूल असेल किंवा I G R असेल, ही दोन्ही डिपार्टमेंट्स ही बावनकुळेंच्या अखत्यारीत येतात. बावनकुळेंनी तीन चार महिन्यापूर्वी कुठल्या तरी सब रजि रजिस्ट्रारच्या ऑफिसमध्ये धाड टाकली, तिथे त्या ड्रॉवरमध्ये पैसे सापडले म्हणून त्यांनी पब्लिसिटी चांगली मिळाली त्यांना. पण ते जेवढे पैसे मिळाले त्याच्या लाखपट, हजारपट, म्हणजे किती पटाही सांगता येणार नाही, तेवढे घोटाळे डोळ्यासमोर होतात आणि ते सा शासकीय अधिकाऱ्यांच्या संमतीने होत आहेत ते, आणि त्या सगळ्यांचा राजकीय राजकारण्यांशी संबंध उघड दिसतोय. अशा स्थितीमध्ये त्यांनी गप्प राहणं हे अजिबात योग्य योग्य नाही. तुमच्या खात्यामध्ये दोन्ही डिपार्टमेंटचे लोक वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये अडकत आहेत, त्याच्यातून हा शेकडो कोटीचा व्यवहार होतोय. अशा स्थितीमध्ये त्यांनी तक्रारीची आली तक्रार आली तर कारवाई करू असं म्हणणं योग्य नाही. त्यांनी स्वतःहून ही कारवाई करायला हवी आहे, अन्यथा त्यांच्या संमतीनेच हे सगळं चाललंय असं म्हणता येईल.
तर आपण पाहिलं गेल्या काही दिवसांमध्ये अशी जमिनीची जी प्रकरणं आहेत ती मोठ्या प्रमाणात हे घोटाळे जे आहेत ते समोर आलेले आहेत आणि हे दोन्ही या प्रकरणातली दोन्ही महत्त्वाची खाती जी आहेत ती चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अखत्यारीत येतात. मात्र या प्रकरणामध्ये पुढे काय कारवाई होते हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून आकांक्षा यादव, सीविक मिरर.